Tu hi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की गुरुजी बोलतात की चला पटकन लवकर आवरा, मुहूर्त जो आहे तो टळून जाईल. तेवढ्यामध्ये इकडे आता ही मामी जी आहे ती बोलते की गुरुजी, मी जर घरातली अंगठी आणली तर नाही चालायची का हो? माझ्याकडे कोरी अंगठी आहे सोन्याची. तेव्हा गुरुजी बोलतात की नाही, दुकानामधल्याच अंगठ्या लागतील. तर दुसरीकडे नम्रता जी आहे ती इकडे घराच्या साईडला येऊन बसलेली असते आणि ईश्वरी जी आहे ती आता तिला बघण्यासाठी तिथे आलेली असते. नम्रता खूप रडत असते आणि ईश्वरी आता तिच्याजवळ जाऊन बसते आणि बोलते की नमुताई, अगं नमुताई, तू का एवढी लांब येऊन बसली? ताई, तू सर्व काही तुझ्या मनात जो राग आहे ना तो बाजूला ठेव आणि प्लीज तू एकदा माझ्याशी चांगलं बोल. असं जेव्हा ईश्वरी बोलत असते तेव्हा इकडे नम्रता बोलते की ईशू, तू इकडे कशासाठी आली? तुमच्या घरी तर तिकडे फंक्शन आहे ना, तुला कसं कळलं मी इकडे आली म्हणून? त्यावर इकडे ईश्वरी बोलते की चल मी तुला घेऊन जाते तिकडे, तुला मी प्रॉमिस देते ताई, आपल्याला इथे बोलाय बसायला वेळ नाही, एवढा आपल्याला जावं लागेल, असं पण ही ईश्वरी बोलते. त्यावर इकडे आता नम्रता जी आहे ती लगेच या ईश्वरीचा हात धरते आणि दोघी बहिणी ज्या आहेत त्या तेथून निघतात. दुसरीकडे अर्णव जो आहे तो त्यांना शोधण्यासाठी निघालेला असतो. एका ठिकाणी गाडी आणून बंद करतो आणि तिथे गाडीच्या खाली उतरून आता तो आपल्या मनाशी बोलतो की कुठे गेली असेल ही मिस इंदोर, मी हिला कुठे शोधू आता, असा प्रश्न अर्णवला पडतो. माझी मिस इंदोर अगदी सुरक्षित असेल ना, तिला तर काही झालं नसेल ना, असे खूप प्रश्न आता अर्णवच्या डोक्यामध्ये येतात आणि तो दोन्ही हात जे आहे ते डोक्याला लावतो. तेवढ्यामध्ये इकडे अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. तेवढ्यामध्ये इकडे पोलीस स्टेशनमधून कॉल जो आहे तो अर्णवला गेलेला असतो. इकडे पोलीस जे असतात ते आता या अर्णवला बोलतात की अहो, आम्हाला एक माहिती हवी होती, आम्हाला एक डेड बॉडी सापडली आणि साडी घातलेली तरुण मुलगी आहे. असं जेव्हा पोलीस या अर्णवला फोनवर सांगतात तेव्हा अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव काहीच बोलायला तयार नसतो, त्याला वाटतं की ईश्वरीच आहे. परंतु पोलीस इन्स्पेक्टर पुन्हा या अर्णव हॅलो हॅलो असं म्हणत असतात तेव्हा अर्णवने फोन कट केलेला असतो. आता इन्स्पेक्टर बोलतात की यांनी फोन का कट केला असेल? तर दुसरीकडे अर्णवला वेगळंच टेन्शन आलेलं असतं की ही तरुण मुलगीची जी काही डेड बॉडी सापडली ती माझी ईश्वरी तर नसेल ना, असा प्रश्नही आपल्या अर्णवला पडतो. आणि अर्णव लगेच आता तिथे खाली बसून घेतो आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती तिथे येते आणि अर्णवला सर असा आवाज देते. ईश्वरी तिथे समोर येते तेव्हा अर्णव या ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते. अर्णव जो आहे तो ईश्वरीला विचारतो की ईश्वरी, तू कुठे होतीस इतक्या वेळ, कुठे निघून गेली होती, मी तुला किती शोधलं आणि कुणाला न सांगता निघून गेली, तुला माहीत आहे का मी किती टेन्शनमध्ये होतो, तुला कुठे कुठे नाही शोधलं, तुला घरी गेलो होतो शोधायला मी, आणि तरीसुद्धा तू माझा कॉलसुद्धा घेतला नाही, स्विच ऑफ फोन करून ठेवला, का वागतेस तू मिस इंदोर, असं काय चाललंय गं हे, असं हा चिडलेला अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो.
इतकं टेन्शन माझ्या डोक्याला आणि त्या पोलिसांचं टेन्शन, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की कुठल्या पोलिसांचा फोन आला. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की इथून पुढे मला न सांगता कुठेही जायचं नाही, तुला माहीत आहे का मी किती टेन्शनमध्ये होतो, असं अर्णव जेव्हा बोलत असतो तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही शांत व्हा, एवढं चिडू नका, असं अर्णवला ईश्वरी बोलत असते. तर ईश्वरीचं म्हणणं काही जे आहे ते अर्णव काहीच ऐकत नसतो. तर इकडे ईश्वरी जी आहे ती पुन्हा बोलते की सर तुम्हीच बोलता ना की आपलं लग्न जे आहे त्यामध्ये काळजी प्रेम काहीच नाही आहे, मग तुम्ही आता ही काळजी प्रेम दाखवता हे काय आहे, असंही ईश्वरी अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की माझा फोन बंद होता म्हणून तुम्ही एवढे बेचैन झाले, आपलं नातं जे आहे ते फक्त जगाला दाखवायला आहे असं तुम्ही मला म्हणता, मग तुम्ही एवढे अस्वस्थ कशासाठी झाले सर, असं ईश्वरी बोलत असते. त्या दोघांना एकत्र जिंदगी घालवायची इच्छा आहे, नमुताई आणि आकाश भाऊजी. अहो त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे, मग मला एक म्हणायचं आपण कशासाठी त्यांना त्रास देतो? असे दोन मनं जर एकमेकांवर प्रेम करत असेल तर त्यांना आपण एकत्र का आणू नये? मला एक सांगा, ते दोघे एकशिवाय नाही एकमेकांशिवाय राहू शकत, मग आपण त्यांना एकत्र आणायला हवंच ना. अहो सर, कुणावर प्रेम करणं हा काय गुन्हा आहे का? नाही ना. मग आपण कसली शिक्षा देतोय सर त्या दोघांना, असं ईश्वरी बोलत असते. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की प्लीज सर तुम्ही एकदा विचार करा, माझ्यासाठी नाही तर त्या दोघांसाठी, असं ईश्वरी अर्णवला बोलते. ज्यांचं जीवापाड प्रेम आहे एकमेकांवर अशांसाठी तुम्ही विचार करा, असं ईश्वरी अर्णवला बोलते. मध्ये नम्रता जी आहे ती समोर उभी असते. बिचारी नम्रता काहीच बोलत नसते. अर्णव या नम्रताकडे सुद्धा बघतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो नम्रतासमोर जाऊन उभा राहतो आणि तिला बोलतो की माझा नाही प्रेमावरती विश्वास. तेव्हा नम्रता जी आहे ती अर्णवकडे बघते, परंतु तुमच्या प्रेमावरती माझा विश्वास आहे, तो विश्वास जो आहे तो नाही मी असा तसा हरून देणार, असं अर्णव या नम्रताला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव लगेच या नम्रताचा हात पकडतो आणि तिला बोलतो की चल. आता इकडे ईश्वरी, नम्रता आणि अर्णव हे तिघे इकडे या आपल्या आकाशचा जो काही साखरपुडा असतो त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी हे तिघेही निघालेले असतात. तर इकडे ईश्वरीची आई ती आपल्या मनाशी बोलते की सर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये प्रेम मी आज बघितलं, तुमचासुद्धा एक ना एक दिवस माझ्या प्रेमावरती विश्वास नक्कीच बसेल, मी तयार आहे तुमच्या प्रेमाची वाट बघायला, असं ईश्वरी जे आहे ती अर्णवला बोलते. तर दुसरीकडे आता गुरुजी जे आहे ते बोलतात की चला साखरपुड्याचा मुहूर्त टळतोय, पटकन बोलवा तुमचं कोण यायचं ते, असं गुरुजी बोलत असतात. आता अंजली आणि हा राकेश एकमेकांकडे बघतात. या मेघनाची आई जी आहे ती बोलते की अजून किती वेळ वाट बघणार, मला तर वाटतं की आपण सुरू करायला हवं. तेव्हा इकडे मामी बोलतात की चला आपण साखरपुडा उरकून टाकूयात.
तेव्हा आता इकडे मामी लगेच या गुरुजींकडून ते ताट घेते, त्यामध्ये दोन अंगठ्या ठेवते आणि लगेच बोलते की धर आकाश, ही अंगठी जी आहे ती मेघनाच्या बोटामध्ये घाल. आणि इकडे दुसरी अंगठी जी असते ती मेघनाची आई जी असते त्या आईकडे देते आणि बोलते की एवढी अंगठी मेघनाकडे द्या. आता दोघेही एकमेकांच्या समोर उभे राहतात. आकाश जो आहे तो काही मेघनाच्या हातामध्ये अंगठी घालायला तयार नसतो. तेव्हा मामी बोलतात की अरे घाल ना मेघनाच्या हातात अंगठी, परंतु आकाशला नम्रताच पुढे दिसत असते. तर मामी बोलतात की अरे आकाश घाल ना अंगठी. तेव्हा इकडे आकाश जो आहे तो मेघनाच्या समोर उभा राहतो, तिच्या हातामध्ये ती अंगठी घालत असतो. तेव्हा इकडे तेवढ्यात आता अर्णव तिथे नम्रताला घेऊन येतो आणि तो बोलतो की आकाश थांब. आता इकडे मामींना तर अर्णवचा आवाज ऐकताच खूप मोठा धक्का बसतो, कारण आता हा अर्णव तिथे आपल्या नम्रताला घेऊन आलेला असतो. सर्वजण बघत असतात. जेव्हा नम्रता समोर आलेली असते तेव्हा आकाशला खूप आनंद होतो. ईश्वरी पाठीमागून असते. मामींच्या तर पायाखालची जमीन सरकते. नम्रता आणि अर्णव जे आहे ते एकमेकांकडे बघतात. आता हा अर्णव जो आहे तो नम्रताला बोलतो की चल. अर्णव लगेच आता या नम्रताला घेऊन इकडे या आकाशसमोर जातो. त्यानंतर इकडे आकाश जो आहे तो आकाश बघत असतो. तर अर्णव बोलतो की प्रेम म्हणजे त्याग आहे, तुझं प्रेम आहे ना नम्रतावर आकाश, असं जेव्हा आता हा अर्णव या आकाशला विचारत असतो तेव्हा मेघनाची आई ती बघत असते आणि मेघनाचे आई बाबा एकमेकांकडे बघतात. तू घरच्यांच्या आनंदासाठी एवढं मोठं त्याग करायला निघाला होतास का, असं हा अर्णव या आकाशला बोलत असतो. तर नम्रता बघत असते. अरे लहानपणापासून आपण एकत्र वाढलो, प्रत्येक गोष्ट तू माझ्याशी शेअर करतो, मग हे का तू लपून ठेवलं माझ्यापासून, मला का नाही सांगितलं तू, असं पण हा अर्णव या आकाशला बोलतो. मी जे असतात मामी या अर्णवला बोलतात की हे बघ अर्णव. तेव्हा इकडे अर्णव या मामींना बोलतो की मामी प्लीज एक शब्दसुद्धा बोलायचा नाही तुम्ही. आई वडिलांचा रिस्पेक्ट करणं म्हणजे स्वतःच्या इच्छा मारणं असा नाही आहे. त्यानंतर इकडे आता हा आकाश जो आहे तो बघत असतो. तर अर्णव या मेघनाला बोलतो की please I am sorry मेघना, कारण नम्रता आणि आकाश या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. ते जर असं आपण नाही त्यांचं लग्न केलं तर ते खूप नाराज होतील. त्यांचं आयुष्य जे आहे ते एकमेकांबरोबर अजिबात घालवण्यात गेलंच पाहिजे, ते दुसरीकडे सुखी राहू शकणार नाही, असं पण इकडे अर्णव या मेघनाला बोलतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो बोलतो की प्लीज एकदा विचार कर कर प्लीज एकदा विचार, असं मेघनाला पण हा आपला अर्णव बोलतो. मी जर हे आज बोललो नसतो तर आकाश कधीच बोलला नसता, असं अर्णव जेव्हा बोलतो तर मेघना जी आहे ती आकाशकडे बघते. नम्रता आणि ईशू जवळजवळ उभे असतात आणि मामींचा चेहरा तर अगदी बघण्यासारखा झालेला असतो. अंजली राकेशसुद्धा जवळच उभे असतात. त्यानंतर इकडे आता हा आपला अर्णव जो आहे तो मेघनाला बोलतो की तू आकाशबरोबर सुखी राहू शकली असतीस का? तेव्हा मेघना जी आहे ती बिचारी काही बोलत नसते, ती आपली गप्प उभी असते. त्यानंतर मेघना जी आहे ती आकाशला बोलते की तू कुठल्या प्रेशरखाली येऊन माझ्याशी लग्न करायला तयार झाला होतास, परंतु प्लीज एकदा नम्रताचा विचार कर.
तुझं खरंच प्रेम आहे ना तिच्यावर, असं जेव्हा मेघना बोलत असते तर आकाश लगेच हो असं बोलतो. जी आहेत त्यासुद्धा खूप खुश होतात. ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर मेघना लगेच बोलते की तू जर मला ही गोष्ट वेळेवरती सांगितली नसती तर आज ही वेळच आली नसती, असं मेघनाही बोलत असते. त्यानंतर इकडे ही मेघना जी आहे ती बोलते की तू खूप मोठ्या मनाची आहे नम्रता. मेघना जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की बाबा मला हा साखरपुडा करायचा नाही, असं मेघना जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वांच्या पायांखालची जमीन सरकते. इकडे ईश्वरी आणि अर्णव खूपच खुश होतात. आपली ही नम्रतासुद्धा खूप खुश होते आणि आजीलासुद्धा हेच हवं असतं. आजीच्या चेहऱ्यावर सुद्धा एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ही आपली नम्रता जी आहे ती या आपल्या अर्णवच्या हातामध्ये अंगठी घालते आणि दोघे खूप खुश होतात. तेव्हा अर्णवही त्यांच्याकडे खूप खुश बघत असतो आणि ईश्वरीसुद्धा. इकडे आता ईश्वरीची आहे ती अर्णवला बोलते की सर तुम्ही एकदा त्यांच्या नात्याचा प्रेमाच्या बाबतीत विचार केला, मला असं वाटतं की आपल्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही विचार करायला हवा, असं पण इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.